आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील हुतात्मा चौकातील अतिक्रमणाबाबत प्रशासनाची चालढकल, नागरिकांचे जीव धोक्यात. नांदगाव शहरालगतच्या शासकीय शिवनेरी बंगल्याजवळील हुतात्मा चौक हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा चौक आहे, परंतु इथे वाढलेल्या अतिक्रमणामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प होण्याची वेळ आली आहे. रस्त्याच्या कडेला व्यापलेली फुटपाथ, हातगाडे, बेकायदेशीर शेड्स आणि पार्किंगमुळे चौक अक्षरशः कोंडीचा बळी ठरत आहे. माजी नगरसेविका अक्काबाई सोनवणे यांनी या आंदोलनाद्वारे अतिक्रमण हटविण्याची ठाम मागणी केली असली तरी प्रशासन मात्र डोळ्यावर पट्टी बांधून गप्प बसल्याचे स्पष्ट दिसते आहे. शहरातील सर्वात जास्त गर्दीचा हा चौक असतानाही नगरपालिका आणि महसूल प्रशासनाने याकडे केवळ कारवाई होईल या उत्तरापुरते दुर्लक्ष केले आहे. प्रश्न उपस्थित करायचा झाल्यास प्रशासन नेमके कोणाच्या दबावाखाली काम करीत आहे? अतिक्रमणकर्त्याचे राजकीय छत्र इतके मजबूत आहे की सामान्य नागरिकांच्या जीवावर बेतणाऱ्या या अडथळ्यांकडे जाणून बुजून डोळेझाक केली जाते. रुग्णवाहिका अडविणे, अडकणे, अपघात होणे, विद्यार्थ्यांचे हाल होणे हे दैनंदिन वास्तव असूनही कारवाई न करण्यामागे प्रशासनाचा ठळक निष्क्रियपणा आणि भ्रष्ट मानसिकताच कारणीभूत असल्याचा नागरिकांचा आरोप रास्त आहे. नियम हे केवळ कागदावर राहिले आहेत, तर प्रत्यक्षात चौक हा मोकळ्या रस्त्याऐवजी खासगी बाजारपेठेत बदलला आहे. हुतात्मा चौकातील अतिक्रमण हा फक्त रस्त्याचा प्रश्न नाही, तर प्रशासनाच्या ढिलाईचा आणि भ्रष्ट संस्कृतीचा आरसा आहे. या प्रश्नावर तातडीने कारवाई झाली नाही तर नागरिकांचा उद्रेक होऊन रस्त्यावर उतरलेले आंदोलनच प्रशासनाला जागवेल हे निश्चित. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
बोलतीये की 15 ऑगस्टाला मला उपोषणाला बसायचं होतं. 15 ऑगस्टाला काही माझा निर्णय लागला नाही. ते रोडाचं अतिक्रमण काढण्यात यावा म्हणून मी बसणार होती उपोषणाला. हो, मला बसू दिले नाही. तर त्याच्यानंतर 8 दिवसाची मुदत दिली, शासनानं काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे मी उपोषणाला बसले. मला न्याय द्यावा फक्त. हो, आणि तिथं काही अडचणी येत्या. हो, रोडाच्या ॲक्सिडेंट होत्या. हो, मुलाबाळे शाळेत जात्या. हो, असं.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
उठवायचं, हा, हटवायचं ते.
ठीक.